तर मित्रांनो, जर तुम्ही नाशिक रोडच्या दत्त मंदिरच्या इथे जर 3 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट शोधत असाल, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे लोटस हाईट नावाचा लक्झरियस प्रोजेक्ट. तर या प्रोजेक्टची शॉर्ट टूर तर आपण घेऊच, पण ते घेण्याआधी आपण या प्रोजेक्टच्या आसपास कोणकोणते महत्त्वाचे ठिकाणे येतात ते एकदा बघून घेऊ. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या कामानिमित्त किंवा इतर कारणासाठी जर दररोज किंवा मंथली ट्रेनने जर हा प्रवास करावा लागत असेल, तर या प्रोजेक्टची एक महत्वाची आणि फायदेशीर गोष्ट म्हणजे की इथून आपल्याला नाशिक रोडचं रेल्वे स्टेशन या अवघ्या 2 किलोमीटरच्या अंतरावर हे बघायला मिळतं. तर स्टेशन जवळ असल्यामुळे तुमची ट्रॅव्हलिंग तर अधिक कन्व्हिनियंट होते आणि तसंच तुमचा टाइम सुद्धा हा सेव्ह होतो. आणि मित्रांनो, जसं तुम्हाला इथून हे रेल्वे स्टेशन जवळ पडतं, तसंच तुम्हाला बिटको पॉईंटच्या जवळ असलेलं नाशिक पुणे रोड हा सुद्धा जवळ बघायला मिळतो.
आणि तसंच इथले जे प्रचलित शाळा, कॉलेज, हॉस्पिटल आहे, हे सुद्धा आपल्याला आजूबाजूलाही दिसून येतात.
तर मित्रांनो, इथून आपल्याला कोणकोणत्या गोष्टी जवळ पडतात हे तर आपण बघितलं आणि आता आपण या प्रोजेक्टमध्ये किती फ्लॅट हे अवेलेबल आहे ते एकदा बघून घेऊ. तर इथे आपल्याला 3 BHKचे टोटल 12 युनिट्स हे बघायला मिळतात, ज्यामध्ये 6 युनिट्स हे आपल्याला 1375 स्क्वेअर फीटमध्ये दिलेले आहे आणि 6 युनिट्स हे आपल्याला 1595 स्क्वेअर फीटमध्ये दिलेले आहेत. आणि आता करंट सिच्युएशनला 1375 स्क्वेअर फीटचे फक्त 5च फ्लॅट्स हे उरलेले आहेत आणि 1595 स्क्वेअर फीटचा हा फक्त एक फ्लॅट हा उरलेला आहे. चला तर आता आपण या प्रोजेक्टची पार्किंग ही बघूया. तर पार्किंगचं काम अजूनही बाकी आहे, तर त्यामुळे इथे दाखवण्यासारखं असं काही नाही, पण इथे आपल्याला सर्वांना अलॉटेड पार्किंग आणि आपल्या सेफ्टी सिक्युरिटीसाठी CCTV कॅमेरेही दिले जाणार आहेत.
आणि तसंच इथे आपल्याला बॅटरी पॉवर बॅकअप लिफ्ट ही लवकरात लवकरही बघायला मिळणार आहे.
चला तर आता आपण वरती जाऊन आता आपले फ्लॅट्स बघूया. तर इथे आपल्याला प्रत्येक फ्लोअरला 2च फ्लॅट हे बघायला मिळतात, जिथे की माझ्या लेफ्ट साईडचा जो फ्लॅट आहे तो 1595 स्क्वेअर फीटचा दिलेला आहे, जसं की काम अजून चालू आहे, तर त्यामुळे तो अजून आपण बघू शकणार नाही. आणि त्याच्याच बाजूचा जो फ्लॅट आहे जो की 1375 स्क्वेअर फीटचा आहे तो आपण आज बघणार आहोत. तर सुरुवातीला तिथे आपल्याला मोठ्या साईजमध्ये हॉल हा बघायला मिळतो, ज्याला की खाली आपल्याला सुंदर अशा टाइल्स आणि वरती POP fall ceiling ही दिलेली आहे. आणि तसंच आपल्या ह्या हॉलमध्ये सूर्यप्रकाश हा सुद्धा सहजपणे हा दिसून येतो, कारण की मित्रांनो, बिल्डरनी या प्रोजेक्टमध्ये नॅचरल लाईट ही कशी राहील याची नीट काळजीही घेतलेली आहे, ज्याच्यामुळे की आपल्या प्रत्येक फ्लॅटमध्ये फ्रेश ॲटमॉस्फिअर राहण्यासाठीही मदत होते. आणि इथे समोर आपल्याला आपली अटॅच बाल्कनी बघायला मिळते, ज्याला की खाली आपल्याला वुडन फ्रेमची कव्हरिंग ही दिलेली आहे. आणि याच हॉलला आपल्याला अटॅच किचन हे बघायला मिळतं, जे की एल शेप मध्ये आपल्याला दिलेलं आहे, ज्याला की आपल्याला एक छोटीशी विंडो आणि त्याच्या आजूबाजूला सर्व आवश्यक असे स्विच बोर्ड हे आपल्याला इथे दिलेले आहेत. आणि त्याच्या पुढे आपल्याला युटिलिटी एरिया हा बघायला मिळतो, ज्याला की नळ सुद्धा आपल्याला हा प्रोव्हाइड केला गेला आहे. आणि मित्रांनो, तिथून पुढे आल्यावर आपल्याला पहिला बेडरूम हा बघायला मिळतो,
ज्याला की व्हेंटिलेशनसाठी 2 विंडो आणि इथे कॉर्नरला आपल्याला एक अटॅच टॉयलेट हे प्रोव्हाइड केलेलं आहे.
आणि या टॉयलेटमध्ये आपल्याला आवश्यक अशा प्लंबिंग आणि फिटिंग हे सुद्धा करून दिलेले आहेत. आणि ते तिथून पुढे आपल्याला इथे वॉलवरती सुंदर अशी डिझाईन ही बघायला मिळते. आणि त्याच्या पुढे आपल्याला कॉमन वेस्टर्न टॉयलेट हे दिलेले आहे, ज्याला की खाली आपल्याला अँटी स्लिपरी टाइल्स हे प्रोव्हाइड केलेले आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरात जर कोणती वयस्कर व्यक्ती असेल तर इथे त्याला चालण्यासाठी कुठलाही त्रास हा होणार नाही. आणि तिथून पुढे आल्यावर आपल्याला बघायला मिळतो आपला दुसरा बेडरूम, ज्याला की व्हेंटिलेशनसाठी दोन विंडोज तर दिले आहेत, पण तसंच जर तुम्ही इथून नीट बघाल तर इथे आपल्याला ओपन स्पेस सुद्धाही बघायला मिळते. तर या ओपन स्पेसमुळे या रूममध्ये तुम्हाला कधी हवेची कमीही दिसणार नाही. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या तिसऱ्या बेडरूमवर नजर टाकूया, ज्याला की आपल्याला व्हेंटिलेशनसाठी एक विंडो आणि एक अटॅच टॉयलेट हे दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण या फ्लॅटचे सर्व रूम हे बघितले आणि आता आपण त्याची किंमत ही बघून घेऊ.
तर इथे मी तुम्हाला स्क्रीनवर प्राइसशी रिलेटेड सर्व गोष्टी हे मेन्शन केलेल्या आहे.
तर तुम्ही ते व्हिडिओ पॉज सुद्धा करूनही बघू शकता. आणि जर हिरावाडीमध्ये असलेला मोठा 4 BHKचा रो हाऊस तुम्ही जर नसेल बघितला तर या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही तो नक्की बघा.